नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की 15 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 100% होणार 5500 पर. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता 15 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% होणार 5500 पर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की 15 ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव 100% होणार 5500 पर. या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया की 15 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5500 होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची बाजारभाव पातळी दिसत आहे ती सध्याच्या कंडिशनला 4700 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. मोदी सरकारने मागच्या 4-5 दिवसात घेतलेल्या महानिर्णयामुळे जो बाजारभाव आहे त्याच्या 400 ते 500 ची सुधारणा झाली आणि ही सुधारणा कायम राहणार, कारण मोदी सरकार 15 ऑक्टोबर नंतर आपल्या राज्यामध्ये सोयाबीनची महाखरेदी हमी भावावरती सुरू करणार आहे आणि याच्यामुळे जो एक ट्रेंड पॉझिटिव्ह बनलाय या ट्रेंडमुळे आपल्याला बाजारभाव वाढताना दिसणार. जर याच्या सोबत परतीचा पाऊस पडला आणि या पावसामुळे सोयाबीन कापणीला अडचणी निर्माण झाल्या आणि अडचणीमध्ये जर त्या ठिकाणी पिकाचं नुकसान झालं आणि क्वालिटीचा इश्यू निर्माण झाला तर 15 ऑक्टोबर पर्यंत सुरुवातीला सोयाबीनचा भाव 5200 पार आणि अनुकूल परिस्थिती 5500 पर्यंत 15 ऑक्टोबर पर्यंत गेल्यास अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे इथून पुढे आपल्याला 15 ऑक्टोबर पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात 100% तेजी कायम राहताना दिसणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की जो बाजारभाव आहे तो 100% वाढत जाणार आणि अनुकूल परिस्थितीत जर बाजारभाव 5500 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट, आपल्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ की 15 ऑक्टोबर पर्यंत देशांतर्गत बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव तो 5500 होणार अथवा नाही. तर ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.